Sidharam Mhetre हे कायम जमिनीवर असणारे नेते आहेत. कार्यकर्त्यांचा नेता अशी त्यांची प्रतिमा आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी केले आहे.
काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी ठरल्याप्रमाणे अखेर राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत बाळासाहेबांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी uddhav thakeray यांच्यावर टीका करताना श्रीमंत घराण्यात जन्माला येऊन देखील सिद्धारामजी म्हेत्रे यांच्यात कधीही श्रीमंतीचा दर्प आला नाही, ते कायम जमिनीवर राहिले. तर अनेक लोक वडिलांच्या नावावर बढाया मारतात, फुशारक्या मारतात, असा सणसणीत टोला शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी उबाठाला लावला. राज्याचे माजी मंत्री व काँग्रेसचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे आणि त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. अक्कलकोट इथं आयोजित केलेल्या जाहीर सभेत उपमुख्यमंत्री शिंदे बोलत होते. यावेळी मंत्री दादा भुसे, मंत्री संजय राठोड, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे आदी उपस्थित होते.
नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि अखेर आपण साहेबांना पाहतोय.
यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पुढे बोलताना सिद्धाराम म्हेत्रे आणि त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे ही राम लक्ष्मणाची जोडी आहे. म्हेत्रे परिवाराला मोठी सामाजिक पार्श्वभूमी आहे. त्यांचे वडील सातलिंगप्पा म्हेत्रे इथलं मोठं प्रस्थ होतं. म्हेत्रे परिवारानं कधीही जात, धर्म, पक्ष पाहिला नाही. आलेल्या माणसांची कामं केली, त्यामुळं इथल्या हिंदू मुस्लिम बांधवांचा म्हेत्रे परिवाराला कायम पाठिंबा राहिला आहे. श्रीमंत घराण्यात जन्माला येऊन देखील सिद्धारामजी म्हेत्रे यांच्यात कधीही अहंकार आला नाही. अनेक लोक वडिलांच्या नावावर फुशारक्या मारतात, मात्र सिद्धारामजी यांनी कधीही बढाया मारल्या नाहीत. ते कायम जमिनीवर राहिले. कार्यकर्त्यांचा नेता अशी त्यांची प्रतिमा आहे, असं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी बोलताना सांगितलं.
तर मी आपल्याला एवढंच सांगतो, मगाशी त्यांनी खोल स्पष्टपणे सांगितलं नसलं तरी सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की काँग्रेसने अयोध्येतील तंबू नेऊन ठेवले प्रभू श्रीराम, त्यामुळेच त्या पक्षाला उरले नाही काम. शिवसेनेचा भगवा आणि धनुष्यबाण हातात घेऊन उभा आहे तुमचा सिद्धराम. आणि त्यामुळे आता सगळ्यांचे विरोधकांचे होणार काम तमाम. आणि सिद्धराम म्हेत्रे आणि त्यांचे बंधू श्री शंकर म्हेत्रे ही राम लक्ष्मणाची जोडी आहे. सिद्धराम म्हेत्रे यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांचं देखील मोठं योगदान आहे. आणि गेले अनेक वर्ष त्यांचे वडील देखील एक मोठं प्रस्थ होतं आणि त्यांच्या आशीर्वादाने सिद्धराम म्हेत्रे आमदार झाले, मंत्री झाले तुमच्या सगळ्यांच्या कृपेने. आणि म्हेत्रे परिवाराने कधी जात, धर्म, पंथ कधी पक्ष पाहिला नाही. आलेल्या माणसाचं काम एवढंच पाहिलं आणि म्हणून इथल्या हिंदू, मुस्लिम, वीरशैव, लिंगायत सर्व लहान मोठ्या घटकांचा सिद्धरामजींना कायम आशीर्वाद आणि पाठिंबा राहिलेला आहे.
दरम्यान सिद्धरामजी म्हेत्रे यांनी काँग्रेसचा हात सोडून शिवसेनेचा भगवा हाती घेतला आहे. जिथं दिशा नाही तिथं दशा झाली अशी टीका उपमुख्यमंत्री शिंदे यांनी काँग्रेसवर केली. सिद्धराम म्हेत्रे अनुभवी आहेत, त्यांच्या नावात राम आहे. ते शिवसेनेत आल्यानं आता सोलापूर अक्कलकोट दुधनीचं भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी बोलताना तीन वर्षांपूर्वी जेव्हा बाळासाहेबांच्या विचारांशी तडजोड झाली तेव्हा आम्ही सत्ता सोडली आणि राज्यानं एक मोठा उठाव पाहिला. बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याकरता आम्ही ते पाऊल उचललं. केवळ भारतातच नव्हे तर जगातील तेहतीस देशांनी या उठावाची दखल घेतली. जनतेनंही या उठावाला प्रतिसाद दिला. आज शिवसेनेचे साठ आमदार आहेत. एक दिवस असा येईल की विरोधकांचे सगळे तंबू रिकामे होतील. आधीचं सरकार स्थगिती सरकार होतं, आताचं सरकार प्रगतीचं सरकार आहे. सर्वसामान्यांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आणण्याचं काम आम्ही करतोय असं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. केंद्र आणि राज्यात डबल इंजिन सरकार आहे. विरोधकांनी कितीही अपप्रचार केला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असा पुनरुच्चार उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत गाव तिथं शाखा, घर तिथं शिवसैनिक यानुसार काम करायचंय असं आवाहन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी कार्यकर्त्यांना केलं.
आपली जी सगळी टीम आलेली आहे, आता आपल्याला काम करायचं आहे. हे महायुतीचं सरकार आपण आणलं, काम केलं, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शेतकरी, ज्येष्ठांनी सगळ्यांनी भरभरून मतदान केलं आणि लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं. आता येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका, नगरपंचायती यामध्ये देखील आपल्याला भगवा फडकवायचा आहे. आणि त्यासाठी आपल्याला गाव तिथं शिवसेना, घर तिथं शिवसैनिक, आणि म्हणून हे आपल्याला ही आपली भूमिका, हे आपल्याला अभियान राबवायचं आहे. आणि म्हणून तुमच्यावर एव-, तुम्हाला एवढंच सांगतो की तुमच्यावर असलेलं प्रेम हे, हे इथे आता इथं पाहायला मिळतं. हे तुमच्यावर असलेलं प्रेम आहे, तुमच्यावर असलेलं प्रेम आहे. हे राम लक्ष्मणची जोडी आहे.
सभेसाठी तब्बल अकरा तास प्रतीक्षा करणाऱ्या जनतेपुढे उपमुख्यमंत्री शिंदे यावेळी नतमस्तक झाले. त्यांनी इथवर कसे पोहोचलो याचा अनुभव कथन करताना ते म्हणाले की आज दुपारी नागपूर मुंबई समृद्ध महामार्गाचं उद्घाटन करून मंत्री दादा भुसे यांच्यासह नाशिक इथं हेलिकॉप्टरनं पोहोचलो. मात्र हवामान खराब असल्यामुळं सोलापूर विमानतळावर विमान उतरू शकत नाही असा संदेश मिळाला. त्यानंतर कार्यक्रम रद्द करावा असं सुचवण्यात आलं. मात्र आपण स्वामी समर्थांची नगरी अक्कलकोट इथं पोहोचणारच असा निश्चय केला. पुण्यानं रस्तेमार्गे येण्याचा विचार केला, मात्र केंद्रीय मंत्री राम नायडू यांना विनंती करून गुलबर्गा विमानतळावर विमानाच्या लँडिंगची परवानगी घेतली.
आणि तुमच्या मनामध्ये पण होतं एकनाथ शिंदे सारखा कार्यकर्ता इथं आला पाहिजे आणि मलाही सिद्धराम म्हेत्रे सारखा कार्यकर्ता माझ्याकडे आला पाहिजे आणि त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे देखील माझ्यापर्यंत आले पाहिजे आणि त्यांची अख्खी टीम आपल्या सोबत आली पाहिजे आणि तुमच्या सगळ्यांचं जनता जनार्दनाचं दर्शन झालं पाहिजे, ही इच्छा, प्रबळ इच्छाशक्ती होती आणि त्यामुळेच मी इथं पोहोचू शकलो.
सिद्धारामांना आणि तुम्हाला भेटण्याची इच्छाशक्ती प्रबळ होती म्हणून इथवर पोहोचलो असं म्हणत ते स्टेजवरून जनतेपुढं नतमस्तक झाले.